स्वामी समर्थ. आपल्याकडे भरपूर पैसा व धनसंपत्ती असावे असे सर्वांनाच वाटते. आपलेही जीवन श्रीमंतासारखे असावे, आपली उठबसे उच्च लोकांमध्ये असावी असे सर्वांनाच वाटते आणि त्यासाठी सर्वांचे त्यांच्या त्यांच्या परीने प्रयत्न चाललेले असतात. परंतु सर्वांच्या प्रयत्नांना यश येत नाही. काही व्यक्ती थोडे कष्ट केले तरीही खूप पैसे मिळवतात, खूप श्रीमंत होतात. परंतु काही व्यक्ती असतात त्यांनी कितीही कष्ट केले, भरपूर मेहनत घेतली तरीही त्यांची परिस्थिती सुधारण्याचे नाव घेत नाही. दारिद्र्य त्याची पाठ सोडत नाही. कधीकधी असे होते की घरात पैसा येतो भरपूर, परंतु तो लगेच निघूनही जातो. घरात पैसे येण्यापूर्वी तो जाण्याचा मार्ग ठरलेला असतो. आणि काही व्यक्तींचे उत्पन्न खूपच कमी असते. त्यांना आपल्या कुटुंबाचे पोषण करण्यासही पैसे पुरत नाहीत, तर त्यातून बचत कशी होणार? उलट त्याच्यावर कर्जाचा डोंगर चढत राहतो आणि ते कर्जबाजारी होतात. जर तुमचीही परिस्थिती अशीच झालेली असेल तर सर्व परिस्थितीतून बाहेर पडायचे असेल तर स्वामी भक्त हो, मी जे आज उपाय सांगणार आहे ते उपाय जर तुम्ही श्रद्धेने, भावनेने, मनापासून केले तर नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल. कारण आपण कोणतेही कार्य करणार असलो तर ते कार्य करण्यापूर्वी आपल्याला विश्वास हवा, हे होणारच आहे, मी हे करणारच आहे. आपल्याला असा दृढ विश्वास असेल तरच आपले कार्य संपन्न होईल. म्हणून मनात श्रद्धा व विश्वास ठेवून हे कार्य करावे. म्हणजेच फक्त 2च महिन्यात तुम्हाला या सर्वांचा प्रभाव जाणवेल की तुमच्या परिस्थितीत फरक पडलेला आहे. उत्पन्नाचे विविध मार्ग दिसतील, उत्पन्नात वाढ होईल, खर्चाला आळा बसेल, पैशाच्या पैसा लागेल, बचत होईल आणि आपण कर्जापासूनही मुक्त व्हाल. चला तर मग जाणून घेऊयात उपाय कोणकोणते आहेत. मीठ. घरातील मीठ म्हणजे साक्षात देवी लक्ष्मी म्हणून मानली जाते. घरातील मीठ कधीही संपूर्णपणे संपू देऊ नका. बरणीत थोडेसे मीठ शिल्लक असेल त्यापूर्वीच एका नवीन मिठाचे पॅकेट घरात आणून ठेवावे. परंतु मीठ आणताना या गोष्टीकडे लक्ष द्यावे की त्या दिवशी शनिवार नको. शनिवारी कधीही मिठाची खरेदी करू नये. शक्यतो मिठाची बरणी अर्ध्यापेक्षा खाली जाऊच देऊ नये. त्यापूर्वी त्यात मीठ भरावे. तसेच मीठ नेहमी काचेच्या बरणीत ठेवावे. इतर कोणत्याही धातूच्या भांड्यात ठेवू नये. असे म्हणतात की आपल्या उत्पन्नात 15% वाटा हा भगवंतासाठी, धर्मासाठी वापरावा. परंतु ठरवून, मोजून, मापून आपल्यालाही शक्य होत नाही. कोणाला काही देण्यासाठी भरपूर दानधर्म करावा असे होत नाही. 1 रुपयाचे दान केले तर त्या बदल्यात आपल्याला 100 रुपये मिळतील. दानधर्माचे आपल्या शास्त्रांमध्ये फार महत्त्व आहे. हे दान केल्याने आपले दुर्भाग्य सौभाग्य बदलते. तसेच अन्नदान केल्याने घरात कधीही अन्नधान्य कमी पडत नाही. आपल्याला शक्य होईल ते तसे अन्नधान्य, पैसे, कपडे, गरजेच्या वस्तू आपण जे काही इतरांना देऊ शकतो ते जरूर द्यावे. आपण कितीही गरीब असलो आपल्या उत्पन्नात कितीही कमी असली तरीही निदान अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी तरी दान जरूर करावे. या उपायामुळे आपल्याला परिस्थितीची खूप वेगाने बदल घडू लागतात. भक्त हो, दोन हाताने देऊ तर भगवंत तुम्हाला सहस्र हाताने देतील. आपल्या घरातील मुली, नंदा जेव्हा माहेरून येतील त्यांचा आदर सत्कार करा, त्यांचा मान सन्मान द्या. कारण असे म्हणतात, मुलीचा नंदेचा आदर सत्कार करणे म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचा आदर करणे होय. त्यांना कधीही रिकाम्या हाती घरी पाठवू नका. काही ना काही जरूर द्या. साडी, शृंगारचे सामान, पैसे, तुम्हाला जे काही शक्य होईल आणि योग्य वाटेल ते जरूर द्या. इतरांना देण्यापेक्षा आपल्या मुलींना व नंदांना दिल्याने त्यांचे काहीतरी अधिक पटीने आशीर्वाद तुम्हाला मिळतील. मुली घरून नेहमी हसत खेळत गेल्या पाहिजेत. ज्या घरातून मुली रडत ओरडत जातात त्या घरात कधीही बरकत राहत नाही. म्हणून मुलींचा, नंदांचा सन्मान करा. त्यांना जे शक्य होईल ते देण्याचा प्रयत्न नक्कीच तुम्ही करा. आपण दररोज भगवंताची पूजा करतो. भगवंताची पूजा करताना ताट, तांब्या, दिवा अशा काही भांड्याची आपल्याला आवश्यकता असते. मग आपण देवपूजा झाली की ती भांडी स्वच्छ करतो आणि पालथी टाकतो, परंतु हे खूप चुकीचे आहे. देवपूजेचे भांडी कधीही पालथी ठेवू नये, हे सरळच ठेवावी. तसेच देवघरात तांब्या नेहमी स्वच्छ पाण्याने भरून ठेवावा. हा तांब्याचा कलश भरून ईशान्य दिशेला ठेवावा. तसेच त्या तांब्यावर एक छोटीशी प्लेट झाकून त्या प्लेटमध्ये थोडीशी साखर किंवा गूळ ठेवावी आणि दररोज देवपूजेनंतर कलशातील पाणी झाडांना विसर्जन करावे. साखर व गूळ असलेला तो प्रसाद म्हणून खायला द्यावा आणि त्यात दुसरे पाणी व गूळ साखर घेऊन पुन्हा ते झाकून ठेवावे. त्यामुळे घरात समृद्धी येते. घरातील स्त्रियांनी स्वयंपाक करताना कधीही नेमकाच स्वयंपाक करू नये. घरातील सगळ्या जेवण झाले की संपूर्ण भांडी अगदी रिकामी होऊ नये. कधी एखादी पोळी किंवा थोडीशी भाजी, भात कधी काहीतरी शिल्लक राहायला हवं. दुसऱ्या दिवशी आपण ती कुत्र्यांना किंवा इतर प्राण्यांना दिली तरीही चालेल, परंतु जेवण झाले की लगेच सर्व भांडी रिकामी होऊ नये. कारण आपल्याला स्वयंपाकघरात देवी लक्ष्मी असते आणि संपूर्ण स्वयंपाक संपणे व भांडी रिकामी होणे म्हणजेच देवी लक्ष्मी घरातून जाण्याचा हा संकेत आहे. आपली देवपूजा झाली की आपण देवाची आरती करतो, हे खूप शुभ आहे. आरती करताना दोन कापराच्या वड्या आणि लवंग टाकून घंटी वाजवत वाजवत संपूर्ण घरात, घरातील प्रत्येक खोलीतून कापूर फिरवावा. कापराच्या सुगंधाने आणि घंटीच्या आवाजाने आपल्याला घरातील संपूर्ण नकारात्मकता आणि वाईट शक्ती घराबाहेर निघून जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जेची निर्मिती होते. ज्या घरात सकारात्मकता ऊर्जा असते तिथे देवी लक्ष्मी आनंदाने आगमन करते. म्हणून देवपूजेनंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यात कापूर व घंटी फिरवावी. आपण घरात दररोज स्वयंपाक करतो, तो बनलेला स्वयंपाक जेवण करण्याअगोदर त्याचा देवाला नैवेद्य दाखवावा आणि नंतर जेवण करावे. यामुळे घरातील सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहील. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.